दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या आणि रहिवाशांच्या आशा पल्लवीत. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील वाशिम रिसोड राज्यमार्ग एक्कावन्न या रस्त्यावर असलेले रिठद गावचे रहिवासी यांच्या येवती फाट्याजवळ असलेली घरे व गोठे या यामध्ये दरवर्षी पावसाळ्यात नैसर्गिक पाणी घरामध्ये जाते व त्याचा फटका त्यांच्या शेतातील पिकांनाही बसतो. सतत दहा वर्ष झाली अतिवृष्टीचा व अतिपावसाचा फटका या शेतकऱ्यांना व रहिवाशांना नेहमीच बसत असतो. त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होते, गुरांसाठी असलेल्या चाऱ्यांचेही नुकसान होते व घरात असलेल्या सामानांचेही नुकसान होत असल्याबाबतचा तक्रारी दोन तीन वर्षापासून शेतकरी व रहिवासी सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांच्याकडे वारंवार करत होते. त्याच तक्रारीची दखल सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांनी घेत याबाबतचे नियोजन केले व रिठद येथील येवती फाट्यावर दोन्ही बाजूला जवळपास सातशे मीटरची सिमेंट नाली बांधकाम होणार आहे व तसे कामही सुरू झाले आहे. याबाबतच्या तक्रारी शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायणराव आरू यांच्या माध्यमातून वसंत आरू साहेबा साहेब, आत्माराम आरू पाटील, श्रीराम आरू साहेब, गजानन शर्मा, भुजंगराव सरनाईक, नरेश राव सरनाईक, मदनराव नायक, कैलास आरू, उद्धव आरू, विजय आरू इत्यादी शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व उपविभाग रिसोड यांच्याकडे रस्त्याच्या कडेला सिमेंटच्या नाल्या होण्यासाठी वारंवार निवेदनं दिली होती. त्याची फलश्रुती आता कामामध्ये रूपांतरित झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा आता पल्लवित झाल्याने शेतकरी प्रदीप आरू यांच्या बोलण्यातून लक्षात येते. या काम आज प्रत्यक्षात सुरू करण्यात आले आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
पुन्हा तिथून भर घालत होतं, नंतर ते पूर्ण पाणी रोडवर पळत होतं. त्याच्यामुळे इथं रहदारीमध्ये सुद्धा अडचण येत होती आणि तसेच शेतामध्ये झाल्यामुळे गेल्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा अडचण होती. त्याच्यामुळे हे बांधकाम केलं हे चांगलंच आहे.
हे किती वर्षापासून हे हे पाणी तुमच्या शेतांना घरानं वाहत आहे?
अं, जवळपास दहा वर्ष झाले, कारण नाली नाली नाहीच आहे.
बर.
दोन्ही दो, दोन्ही बाजून सुद्धा नाली नाही आहे.
ह्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्यमार्गावर या सार्वजनिक बांधकाम उपविभागच्या माध्यमातून ह्या नाल्या होत आहेत, त्या सिमेंटच्या सुद्धा होत आहेत, तर त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे की तोटा होणार आहे?
आता काम बांधकाम कसे होईल? आता काम तर झालं. अरे देऊ नको राहू, मी सांगून देतो.
नाही, फायदाच आहे. कारण एकतर याची एक हद्द एक कायम होऊन जाते, कारण ज्यांना बांधकाम करायचं आहे त्यांना एक हद्द कायम होऊन जाते आणि पाणीसुद्धा येणार नाही शेतामध्ये नाही आणि घरामध्ये सुद्धा नाही.
एकदम जास्तीचा फायदा आहे.
आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने शेतकऱ्यांनी दिलेल्या तक्रारीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांनी या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेता शेतकऱ्याचं नुकसान दरवर्षी होत असताना घेतलेली दखल ही कौतुकास्पद आहे आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आहे व दरवर्षी होणाऱ्या पिकाच्या नुकसानीमुळे हे नुकसानही होणार नाही व सार्वजनिक बांधकाम विभागानं दखल घेतल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या व्यक्ती व्यक्तीप्रती आभार व्यक्त केले. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.